नमस्कार, GS9 news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. साक्री तालुक्यात युरियाचा तीव्र तुटवडा. दहिवले येथे दोन शेतकऱ्यांचा आत्मदहनाचा प्रयत्न. कार्यकारी संपादक गोकुळ देवरे, धुळे. खतांच्या टंचाईमुळे पिके धोक्यात, शेतकरी रस्त्यावर. शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याच्या प्रश्नावर आज पुन्हा एकदा संतापाचा स्फोट झाला आहे. साक्री तालुक्यातील दहिवेल येथे युरियाच्या टंचाई विरोधात दोन शेतकऱ्यांनी अंगावर पेट्रोल ओतून आत्मदहनाचा प्रयत्न केला. लक्ष्मण सूर्यवंशी आणि डोंगरू बहिराम या शेतकऱ्यांनी रस्त्यावर उतरून आंदोलन छेडले, तर त्यांच्या या टोकाच्या पावलामुळे परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालं. रांगा आंदोलन, पोलिसांचा तगडा बंदोबस्त. साक्री तालुक्यात पश्चिम पट्ट्यात गेल्या काही दिवसापासून युरियाचा तीव्र तुटवडा जाणवत आहे. दुकानदारांकडे खतासाठी लांबच लांब रांगा लागत आहेत, मात्र हाताला फारच कमी बॅगा लागत असल्याने शेतकऱ्यांचे हाल बेहाल झाले आहेत. ऐन पिकाच्या वाढीच्या काळात खत न मिळाल्याने कापूस, मका, सोयाबीन यांसह सर्व पिकांची वाढ खुंटण्याची भीती शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. निवडणुकीच्या वेळी पैसे वाटले जातात, मग खतांसाठी सबसिडी देताना निधी कुठं जातो, असा थेट सवाल शेतकऱ्यांनी सरकारला केला आहे. प्रत्येक शेतकऱ्याला किमान 10 बॅगा युरिया दरवर्षी उपलब्ध करून द्याव्यात, रासायनिक खतांच्या किमती कमी कराव्यात आणि शेतमालाला योग्य भाव मिळावा, अशी मागणी शेतकऱ्यांची आहे. दहिवेल येथील आंदोलनामुळे महामार्गावर वाहतूक ठप्प झाली होती. बोदगाव सरपंच विजय आहिरे यांच्यासह अनेक शेतकरी या आंदोलनात सहभागी झाले. आमच्या मागण्या रास्त आहेत, पण जीव महत्वाचा आहे, अशी वेदनादायी प्रतिक्रिया आंदोलक शेतकऱ्यांनी दिली आहे. युरियाच्या टंचाईचा प्रश्न सुटला नाही तर या हंगामात पिकांच्या वाढीवर मोठं संकट ओढवणार असल्याची भीती व्यक्त होत आहे. शेतकरी रस्त्यावर, युरियाच्या तुटवड्यामुळे आंदोलन पेटलं.
अरे लाज वाटतंय बघा, टाकतोय आता भरतोय साला. मी मेल्यावर तरी तुम्ही राहणार युरियाचा पुरवठा करा आमच्या शेतकऱ्याला, वन वन फिरू देऊ नका. अहो लाज वाटतंय आम्हाला शेतकरी म्हणून सांगायला, आता लाज वाटतोय. आम्ही एक वेळेस शेतकरी हा राजा होता, लाज वाटतोय आम्हाला आता शेतकरी म्हणून सांगायला. काय आमची अवस्था
शेतकऱ्याला की जगाचा पोशिंदा रे,
अरे एकाकडे तुमच्या लाडक्या बहिणींना पैसा देत आहेत, पण आमच्या युरियासाठी सबसिडी द्यायला तुमच्याकडे पैसे नाही राहिले आता. अहो साक्री तालुक्यात लय मोठी युरियाची टंचाई आहे.
एवढे पण झाले नाही, एवढे ते एवढेच राहिले त्या. आता पण परिस्थिती गंभीर आहे.
अहो 300 पक्की वाढलंय,
त्याला जोड काय येणार आहे, काय उत्पन्न भेटेल आपल्याला?
कोणाला काय पडलं नाही. अहो तुम्ही 300 रुपये मतदानला देता ना, त्यापेक्षा एक एक शेतकऱ्याला 5-5 बॅगा उपलब्ध करून द्या दरवर्षीला युरियाच्या.
आणि वर्षाचाच प्रकार चाललेला आहे, दरवर्षी चालतंय युरियाचा शॉर्टेज, युरियाचा शॉर्टेज, काय शॉर्टेज होतो?
कोणी लक्ष द्यायला तयार नाही. वाऱ्यावर सोडला आमच्या शेतकऱ्याला. वाईट कंडिशन आहे आमची शेतकऱ्यांची. आम्ही काही नाही, आम्ही तुमच्या 2-2 हजारचे पीएम किसानचे देत आहेत ना, ते भीक नको आम्हाला. आम्हाला व्यवस्थित खत कमी दरात उपलब्ध करून द्या. आम्हाला आमच्या मालाला चांगल्या प्रकारे भाव द्या. तुम्हाला भीक द्यायची गरज नाही आम्हाला. 2-2 हजार रुपये 4-4 महिन्यात 2-2 हजार रुपये देता भीक. भीक देण्यापेक्षा आम्हाला स्वस्त दरात खत उपलब्ध करून द्या. तशाच प्रकारे आम्हाला व्यवस्थित आमच्या मालाला भाव द्या. अहो, युरियासाठी वन वन फिरतोय आमचा शेतकरी.